Amravati जिल्ह्यातले जुळे शहर म्हणून ओळख असणाऱ्या परतवाडा येथील ऑक्सिजन पार्कमध्ये कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम गिरीश जोशी यांनी वेळात वेळ काढून अधीक्षक अभियंता रूपा गिरासे यांचेसह चांदूर बाजारवरून आपला ताफा थेट ऑक्सिजन पार्क येथे सायंकाळी पाच वाजता वळविला. आल्याबरोबर त्यांनी सर्वप्रथम रोपट्यांची पाहणी करीत प्रत्येक रोपटे, विविध झाडे यांच्याबाबत माहिती घेतली. सोबत चंद्रकांत मेहत्रे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती, कृणाल पिंजरकर, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर, उपविभागीय अभियंता अभय बारबदे व योगेश खांजोडे यांना घेऊन चार एकरामधील समस्त झाडांची पाहणी केली. फक्त तीन वर्षामध्ये झालेल्या झाडांची वाढ, विशेषतः सर्व प्राणवायू स्रोत वीस प्रजाती शंभर टक्के यशस्वी झालेल्या ऑक्सिजन पार्कच्या प्रती विशेषतः कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहत्रे, कार्यकारी अभियंता कृणाल पिंजरकर, योगेश खांजोडे, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे यांच्या कार्याचे कौतुक, पर्यावरणविषयी आपले अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त करीत कोरोनामधील त्यांनी ऑक्सिजन पार्कविषयी माहिती दिली.
ऑक्सिजन पार्क अचलपूर येथे भेट दिली आणि खास करून राज्य शासनाने आणि आमच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर मॅडम यांनी महाराष्ट्र राज्यात जे रस्त्याच्या भोवती आपली जे झाडं तोडलेली आहेत तर त्याचे रिप्लेसमेंट म्हणून जेवढे झाडं तोडले त्याच्या किमान तीन पट ते दहा पट झाडं वृक्षारोपण करायचं आहे असं एक नियोजन करण्याचं चालू आहे. त्या दृष्टीने आपण ऑलरेडी जे इथं ऑक्सिजन पार्कची चंद्रकांत मेत्रे साहेब आहेत, तत्कालीन ए सी, आताचे ए सी मॅडम आहेत, यांनी जे काही मार्गदर्शन केलं, जे काही पुढाकार घेऊन हे पडीत असलेल्या जागेचं जे काही सांडपाण्याच्या बाजूला ओलावा असतानाही जे पडून होतं, ज्या ठिकाणी कुठलाही दुरुपयोगच होत होता, अशा ठिकाणी ऑक्सिजन पार्क हे एक फार बेसिक कन्सेप्ट आहे आणि जो कालांतरानं याला उत्तरोत्तर महत्त्व प्राप्त होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की मी सुद्धा ऑक्सिजन सिलेंडर हे काय म्हणतात ते कोविडच्या दरम्यान स्वतःच व्हेंटिलेटरवर असल्यानं त्या ऑक्सिजनची किंमत मी जवळून पाहिलेली आहे आणि प्राणवायू आहे आणि तो खरोखरच प्राण घेणारा पण आहे आणि त्याच्यासाठी आपण जे प्रदूषित करतोय तर त्याला कुठेतरी आपण भर करतो आणि शेवटी पृथ्वीवर आपण आल्यानंतर देऊन जाऊ शकतो काही तर पृथ्वीला तर प्लांटेशन करणे किंवा त्याची पुनर्भरपाई करणे एवढंच देऊन जाऊ शकतो आपण. आपण एखादं झाडाचं पान तोडू शकतो पण कुठल्याच फॅक्टरीमध्ये ते पान बनू शकत नाही, पुन्हा चिटकू शकत नाही. ही किमया माणसाला कधीही जमणार नाही आणि जे काही आपण लॉस करतो किंवा जे काही झाडं तोडून सर्वनाश करतो आहे त्याचं कालांतरानं आपल्याच पुढच्या पिढ्या, आज जे पाहतो आपण की चार तासामध्ये दोनशे एम एम तीनशे एम एम पाऊस पडतो वगैरे, तर या पद्धतीचा जो काही पाऊस पडतो ते त्याला कारणीभूत आपणच आहे. ही गोष्ट अशी पुढे भविष्यात होऊ नये म्हणून सर्वांनीच पुढाकार घेऊन आपण जसं सजीवांना किंवा यांना आपण पाळीव प्राणी असतील त्यांना पोसतो किंवा स्वतः आपण दत्तक काही अनाथ मुलं घेतो, त्याहीपेक्षा हे सुद्धा तेवढंच पुण्याचं काम आहे. आणि एक तरी झाड शो न करता फक्त जगवण्यासाठी, वाढवण्यासाठी करणं, लावणं आणि त्याचं संवर्धन करणं अत्यावश्यक आहे. पी डब्ल्यू डी अमरा Achalpur यांनी आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संघटनेच्या खांजोडे यांच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून अथक तिथे परिश्रम घेतले, डोळ्यात तेल घालून पहारा केला. त्याच्यामुळे कुठल्याही जनावरांनी अगदी छोट्या सिबलिंग असताना तोडलेलं नाही किंवा ते समूळ नष्ट झालेलं नाही. त्याच्यामुळे आज तीन वर्षाचे होऊन अगदी मुळं घट्ट करून ती झाडं पुढे वाढण्यासाठी तयारीत उभी आहेत. आणि याचं श्रेय तत्कालीन कार्यकारी अभियंता, आताचे कार्यकारी अभियंता मेत्रे साहेब, पिंजरकर साहेब, शर्मा मॅडम, गिरासे मॅडम या सर्वांना जातं. खांजोडे हे स्वतः नुसतं व्यावसायिक म्हणून न पाहता आपणही पण त्यांचे एक मित्र आहोत, सगळे सोयरे आहेत असं गृहीत धरून त्या झाडांची जे परवरिश करतायत त्यानुसार त्यामुळेच हे ऑक्सिजन पार्क खरोखर नामरूपास आलेलं आहे आणि पुढे हे खूप मोठा ऑक्सिजन देतच राहणार आहे. तर हे फार प्रेरणादायी असून अशाच पद्धतीचे सगळे उपक्रम याही पुढे राबवणे आवश्यक आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असा ऑक्सिजन पार्क तयार व्हावा असे त्यांनी मत यावेळी व्यक्त केले. यावेळी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेकडून गिरीश जोशी मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता रूपा गिरासे, चंद्रकांत मेहत्रे कार्यकारी अभियंता, कृणाल पिंजरकर कार्यकारी अभियंता यांना एक एक बेलपत्र, एक एक बेलपत्राचे रोप, गुलाब पुष्प देऊन स्वागत योगेश खांजोडे, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे यांच्याकडून करण्यात आले. तत्पश्चात मुख्य अभियंता गिरीश जोशी, अधीक्षक अभियंता रूपा गिरासे, कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहत्रे, कार्यकारी अभियंता कृणाल पिंजरकर, उपविभागीय अभियंता अभय बारबदे यांच्या हस्ते फणस, करवंद, शेवगा या रोपांचं रोपण करण्यात आलं. दोन हजार वीस मधील कोरोना काळात झालेल्या ऑक्सिजन पार्कची निर्मिती, ऑक्सिजन पार्क तयार करण्याचा विचार, असामाजिक तत्वांकडून झालेला त्रास, प्राणवायू स्रोत रोपटे निवड या सर्व बाबींची माहिती कार्यकारी अभियंता मेहत्रे, कार्यकारी अभियंता पिंजरकर, खांजोडे यांनी मुख्य अभियंता गिरीश जोशी यांना दिली. S C N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.